आत्ताच आपण बघितलं एका सराईत गुन्हेगारावर रुग्णालयातच कोयत्याने हल्ला केल्याचा हा प्रकार. ही धक्कादायक घटना, संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना घडली आहे मालेगाव येथे. मालेगाव येथील संगमेश्वरातील सराईत गुन्हेगारावर मालेगाव सामान्य रुग्णालयातच टोळक्याकडून कोयत्याने हल्ला चढवल्याची धक्कादायक घटना घडली. मालेगाव शहरातील संगमेश्वर भागात सराईत गुन्हेगार उबेद उर्फ बद्या याचे नशा करण्याच्या कारणावरून त्याच्याच मित्रांमध्ये वाद होऊन भांडण झाले. या भांडणात उबेद याला बेदम मारहाण करण्यात आली आणि तो जखमी झाला. तेव्हा त्याच्या नातेवाईकांनी त्याला मालेगाव सामान्य रुग्णालय येथे उपचारार्थ दाखल केले. मात्र हे प्रकरण तेवढ्यावरच थांबले नसून त्याच रात्री 10 वाजेच्या सुमारास 10 ते 12 जणांच्या टोळक्याने थेट सामान्य रुग्णालयात जाऊनच रुग्णालयाची तोडफोड करत उबेदवर कोयत्याने वार केले. आपण बघू शकता ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत जखमी उबेद उर्फ बद्याने अधिक माहिती दिली आहे.
और दो लोग थे, ये लोग आके बहुत मारे मेरे को डर।
और मारने की बुनियाद क्या थी?
वो नशा कर रहे थे वहाँ बैठ के वो लोग. मैं उनको बोला, यहाँ पे सब चलता नहीं, यहाँ मत पियो दारू, तो वो मेरे को डायरेक्ट मारना चालू कर दिए.
और दूसरा कुछ पुराना?
कुछ नहीं पुराना.
तो पहचान कैसे हुई तुम्हारी?
ये दोस्त लोग थे, वहाँ बैठ के रमज कर रहे थे। मैंने उनको मना करा, डर के मार रहे मेरे को।
तो ये लोग को तुम जिनका नाम बोले तो कैसे पहचानते हो?
दोस्त लोग थे मेरे।
वो भी तुम्हारे दोस्त ही थे?
हाँ।
कुछ पुराने आपसी झगड़े वगैरह?
नहीं, ऐसा कुछ नहीं था।
वो आए डायरेक्ट बीड़ी खा रहे थे और तुमने बोले मारना चालू कर दिया।
हाँ, जगह हॉस्पिटल गया, मेरे को कोई लिया नहीं। यहाँ पे सिविल में आया तो सिविल में हमला हो गया मेरे ऊपर। यहाँ सब बाहर कोयता होता सब लगेला है वहाँ घाव कोयते का।
या हल्ल्यात सामान्य रुग्णालयाचे कर्मचारी देखील जखमी झालेत. याआधी देखील सामान्य रुग्णालयाची तोडफोड करण्याचे प्रकार घडले असून पुन्हा एकदा सामान्य रुग्णालयाची तेथील डॉक्टर, कर्मचारी, स्टाफ यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मालेगाव सामान्य रुग्णालयातील डॉक्टर यशोदीप ठाकरे याबाबत आपली तक्रार मीडियासमोर नोंदवत आहेत.
मी डॉक्टर यशोदीप ठाकरे. काल इमर्जन्सी ड्युटीवर असताना पेशंटवर हल्ला करण्यात आला कोयत्याने. त्यावेळी मी ड्युटीवर असताना मीही त्या घटनेतून बचावलो. पण या गोष्टीतून आपल्याला एक गोष्ट निदर्शनास आली आहे की इथली सिक्युरिटी वाऱ्यावर आहे. तर मी अशी मागणी करतो की मालेगाव सामान्य रुग्णालयात एक कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारण्यात यावी, जेणेकरून इथल्या सिक्युरिटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ही गोष्ट अतिशय गंभीर असून इथल्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा ही वाऱ्यावर आहे हे या गोष्टीतून दिसून आलेले आहे. तर आपण या गोष्टीची दखल घ्यावी व योग्य ती कारवाई करावी असा संदेश मी देऊ इच्छितो.
सामान्य रुग्णालयासाठी एक स्पेशल पोलीस चौकी उभारण्यात यावी अशी मागणी आता रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात येते. Nine news महाराष्ट्रासाठी मालेगाव येथून प्रतिनिधी विशाल मोरे.